Eco-friendly मखर, ते पण माऊली, महादेव, महालक्ष्मी, राजमुद्रा, हत्ती, मोर अशा बऱ्याच थीममध्ये. वाव,
आपण ते सुंदर दिसतं आहे आणि लाईट नसताना देखील ते तेवढंच सुंदर दिसत आहे बघा, कारण त्याचं काम आणि त्याचं फिनिशिंग. हाय, हॅलो, नमस्कार, मी सोनाली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते व्लॉग्स विथ सो सो सोनालीमध्ये. तर मी तुम्हाला आज अशा ठिकाणी घेऊन आलेली आहे जिथे तुम्हाला खूप छान छान असे दीड फुटापासून पाच फुटापर्यंत छान असे इको फ्रेंडली गणपतीचे मखर मिळणार आहेत. तर आता कशा पद्धतीचे मखर आहेत, कशा रेंज आहेत आणि कशा व्हरायटीज आहेत हे आपण सगळं बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, Omkar Arts आपलं सहर्ष स्वागत आहे. Omkar Arts eco friendly Ganpati makhar decorations.
अच्छा, मग आता आपल्याकडे मखर जे आहे ते किती फुटापासून आहेत?
आपल्याकडे जे मखर्स आहेत ते दीड फुटापासून ते पाच फुटापर्यंत आहेत आणि सर्व मखर्स इको फ्रेंडलीमध्ये आहेत.
हां, अच्छा, ओके. इको फ्रेंडली म्हणजे याचं कोणतं मटेरियल आपण यूज केलेलं आहे?
आता ह्यामध्ये जर बघितलं तर याच्यात हे फोम शीट आहे आणि हार्ड फोम आणि हे हिटलॉन अशामध्ये मखर बनवलेले आहेत ते.
हां, ओके, अच्छा अच्छा, म्हणजे याचं विघटन प्रॉपर आपलं होऊ शकतं.
हो, प्रॉपर विघटन होतं आणि सगळं इको फ्रेंडली आहे.
अच्छा, ओके. आणि आता याच्यात वरती मला लाईट्स दिसत आहेत आणि खाली लाईट्स नाही दिसत आहेत, तर मग
हे दीड फुटाचे जे मखर्स आहेत त्याच्यामध्ये लाईट्स नाही दिलेले आपण, ते इकॉनॉमीमधले अफोर्डेबल प्राईजमध्ये बसावेत म्हणून याच्यासाठी लाईट्स नाही दिलेल्या.
अच्छा, ओके, अच्छा,
आणि दोन फुटाच्या मखर्समध्ये लाईट्स आहेत, दोन, अडीच, तीन, साडेतीन, चार.
मग त्याच्यावरचे सगळे साईज.
येस, त्याच्यात लाईट्स आहेत.
अच्छा, बरं. आणि आपल्याकडे रेंज काय आहेत मग?
आपल्याकडे रेंज सहाशे रुपयापासून सुरुवात आहे की ते सहा हजार रुपयापर्यंत आहे.
सहाशे पासून. ओके, मग जशी व्हरायटी घेऊ तशी.
जशी व्हरायटी, जशी साईज, जशी मूर्तीची साईज त्यानुसार आपण मखर अवेलेबल करून देऊ शकतो.
ओ अच्छा, मग आता एखाद्याला मोठ्यामध्ये कोणती जर डिझाईन आवडली तर ती आपल्याला छोट्या साईजमध्ये मिळेल काय? म्हणजे कोणाचं बजेट कमी असेल?
भरपूर अशा डिझाईन्स आहेत की त्या मोठ्या साईजमध्ये आणि आपण छोट्या साईजमध्ये पण आत्ता डेव्हलप केलेल्या आहेत की अफोर्डेबल प्राईजमध्ये भेट ब मिळावेत लोकांना म्हणून आपण छोट्या साईजमध्ये पण आपण केलेले आहेत.
अच्छा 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 अच्छा, ओके. म्हणजे इथे बघा, ज्या छोट्या साईज आहेत त्या तुम्हाला मोठ्या साईजमध्ये पण मिळणार आहेत. आता आपण असे सॅम्पल दिसले की मी तुम्हाला दाखवेलच. इथे अशा बऱ्याच व्हरायटी. बरं, या ज्या डिझाईन्स आहेत याच्या व्यतिरिक्त तुम्ही कस्टमाइज करता की जे डिझाईन्स आहेत ते?
नाही नाही, ह्या आपण डिझाईन डेव्हलप करतो.
अच्छा,
जवळपास सिक्स्टी प्लस डिझाईन्स आहेत आपल्या. ह्या इथं सगळ्या डिस्प्ले केलेल्या आहेत आपण वेगवेगळ्या साईजमध्ये.
ओके ओके, म्हणजे ज्या डिस्प्लेला आहेत त्या सगळ्या आहेत, फक्त साईजेस वेगवेगळ्या मिळणार आहेत.
Yes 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 yes
मग तुम्ही पण सजेस्ट कराल ना की म्हणजे मूर्तीची साईज काय आहे त्याच्यानुसार आपल्याला?
हो, आम्ही कस्टमरला नक्कीच विचारतो, पहिली मूर्तीची साईज विचारतो, त्यानुसार सजेशन त्यांचे सजेस्ट करतो मी की कुठली मखर्स घ्यायला पाहिजे काय.
ओके ओके ओके. बघा, तुमच्या मूर्तीच्या साईजनुसार, हाईटनुसार तुम्हाला सजेस्ट सुद्धा करतील की तुम्ही कोणत्या साईजमध्ये मखर घेतलं पाहिजे. आणि ते प्रत्येक मखर तुम्हाला इको फ्रेंडली आणि डिटॅचेबल आहे ना प्रॉपर, म्हणजे डिटॅच आपण.
पूर्ण फोल्डेबल मखर आहे, पूर्ण पॅक पीस येईल तुम्हाला.
हां हां,
हा पूर्ण फोल्ड करता येतो तुम्हाला, ट्रॅव्हलिंगला सोपं जाईल सगळे गोष्टी.
अच्छा अच्छा, म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे इझी पडेल.
Yes yes.
तर बघा, त्यांनी आपल्याला एक खुललेलं मंदिर दाखवलेलं आहे आणि हे प्रॉपर तुम्हाला दोन मिनिटात ते बोलले आम्ही हे अटॅच करून देऊ शकतो.
तर बघा छान असे प्रॉपर त्याचे पार्ट्स दिलेले आहेत, त्याला खाचे दिलेले आहेत आणि थोडंसं हलकं प्रेस केलं की प्रॉपर ते लगेच बसत आहे. बघा बेस आहे, मागचा बॅकड्रॉप आहे आणि कडेला छान असं शोभेचं ते मोर दिलेले आहेत. अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. बघा दोन मिनटं पण नाही लागले त्याला, अगदी एक मिनिटाच्या आत त्यांनी हे जोडलेलं आहे आणि स्विच बोर्डला वायर लावली आणि स्टार्ट केलं. झालं तुमचं मखर रेडी. म्हणजे डेकोरेशन जरी नाही झालं तरी तुम्ही चिंता करू नका, कारण दोन मिनिटाच्या आत आता तुम्हाला तुमचं मखर जोडता येणार आहे. आणि त्या ते मखर असे आहेत की एखाद्या डेकोरेशनला सुद्धा मागे टाकतील असे हे मखर आहेत, अशा त्या डिझाईन्स आहेत. वाव, किती सुंदर दिसतंय बघा ते, मस्तच.
आपलं डील आपलं ऑनलाईन ऑफलाईन कसं आहे?
जास्ती करून आपण ऑफलाईनच हे करतो, प्रेफर करतो, कारण की इथं येऊन बघितल्याशिवाय पण भरपूर त्याच्यात फोटोजमध्ये वगैरे एवढं डेव्हलप समजत नाही डिटेलिंग, ते इथे समजतं ते.
येस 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 अंदाज येत नाही. हम्म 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 हम्म. तर बघा खूप छान असं बारकाईने काम केलेलं आहे. ही पण अशी छान माऊलींच्या थीम मध्ये हे मखर बनवलेलं आहे. छान असे बघा मासे, तुळशी वृंदावन दिलेलं आहे. खूप प्रॉपर पद्धतीने हे मखर बनवलेले आहे. बरं माऊलींचंच नाही, जर तुम्ही तर वेगवेगळ्या पद्धतीचे बघताल तर खूप युनिक असं बघा इथे पण आपलं सूर्याचं आहे. अजून वरती मी तुम्हाला दाखवते, वरती छान असं महादेवाची थीम यूज करून त्यांनी एक मखर बनवलेलं आहे. सी, म्हणजे तुमची मूर्ती कोणत्या पद्धतीची आहे, ह्यावेळेस तुमचं काय डेकोरेशन तुम्ही प्लॅन केलेलं आहे त्या डेकोरेशन वाईज तुम्हाला इथं असे मखर घेता येणार आहेत. बघा खूप सुंदर आणि त्याच्या कलर जे डिझाईन्स आहेत ते प्रॉपर. आता माऊलींची बघा हे मोठं मखर आहे, आता आपण छोटं मखर पाहिलं, याच्यामध्ये सुद्धा व्हरायटीज आहेत. आणि विशेष म्हणजे इथे बघा महालक्ष्मीचं, महालक्ष्मीचं सुद्धा आपल्याला इथे मखर मिळणार आहे. किती छान पद्धतीने तिचे दागिने वगैरे सगळं प्रॉपर बनवलेलं आहे. मोरांमध्ये बऱ्याच व्हरायटीमध्ये आता मी तुम्हाला सगळे मखर इथले दाखवणार आहे. त्याच्या प्राइस रेंज वेगवेगळ्या असणार आहेत, साईजनुसार प्राइजेस असणार आहेत. बघा तुम्ही बऱ्याच व्हरायटीमध्ये आहेत. तरी आपल्याकडे मॅक्सिमम रेंज किती आहे? सहाशे पासून
सहाशेपासून सिक्स थाउजंड, सहा हजार रुपयापर्यंत.
सहा हजार रुपयापर्यंत आहे.
येस येस.
बघा सहाशे पासून अगदी सहा हजार रुपयापर्यंत आहे. तिथे बऱ्याच त्यांनी व्हरायटी ठेवलेल्या आहेत, सायझेस ठेवलेली आहे. आता ही साईज पण बघा, इथे ही मोठी साईज आहे, याच्यामध्ये तुम्हाला अगदी छोटी साईज जरी हवी असेल तरी ती सुद्धा मिळणार आहे. छोट्या साईजना लाईट्स नाही आहेत, मोठ्या साईजमध्ये तुम्हाला लाईट्स मिळणार आहे दादांनी सांगितल्याप्रमाणे. मोरांमध्ये सुद्धा इथे तुम्हाला ना व्हेरिएशन भरपूर मिळणार आहे. बघा फक्त मोर हवा असेल छान असा मोराचा मिळणार आहे. इथं प्रॉपर पिकॉक फेदर म्हणजे आपल्या मोर पंखाचं सुद्धा मिळणार आहे.
हॅलो.
आणि मोर पंखामध्ये तुम्हाला साईज सुद्धा आहे. इथे बघा एक अजून एक मोठी साईज ठेवलेली आहे.
हां हां, ठीक ठीक.
वाव, याला सुद्धा लाईट्स लागते. इथे जे आहे ते सगळ्या मोठ्या साईजमध्ये आहेत, सगळ्यांना मोठ्यामध्ये लाईट्स लागणार आहेत.
हां हां, ठीक.
आणि हे बघा अष्टविनायकमध्ये आहे. वाव, अष्टविनायकचं लाईट लावलेलं सुद्धा आहे. मी तुम्हाला लाईट लावलेलं एक अष्टविनायकचं दाखवते प्रॉपर. बघा इथे हे अष्टविनायकचे लाईट्स लावलेले आहेत.
बऱ्याच व्हरायटी बऱ्याच डिझाईन्समध्ये आहे. महालक्ष्मीचं आपण मगाशी जे मोठं बघितलं त्याच्यामध्ये ही एक जरा छोटी साईज आहे बघा. प्रॉपर तिचं असं काम केलेलं आहे, खूप छान बघा, एकदम युनिक हे मखर यावेळेस यांनी बनवून घेतलेले आहेत. प्रॉपर असं बॅकग्राऊंड त्याला दिलेलं आहे. काहींच्या ह्याच्यावर नावं सुद्धा दिलेली आहेत, बाप्पाचा फोटो आहे. काहींच्या ह्याच्यावर बघा नावं दिलेली आहेत, जसं इथं एकदंत दिलेलं आहे, काही ठिकाणी लंबोदर दिलेला आहे, वरती श्री आहे. मोरामध्ये तर बऱ्याच यांच्याकडे व्हरायटीज तुम्हाला मिळणार आहेत. आणि इकडे बघा हे मोठ्या साईजमध्ये, इकडे लंबोदर, सूर्यामध्ये, इकडे वक्रतुंड. प्रॉपर इलेक्ट्रिक सप्लाय दिलेला आहे आणि प्रॉपर वायरिंग करून, म्हणजे अशा नाही की सेलवरच्या लाईट्स आहेत, या प्रॉपर इलेक्ट्रिक सप्लाय दिलेला आहे. आणि जरी लाईट जरी चालू नाही केली तरी ते मंदिर इतकं सुंदर दिसतंय, कारण त्याचं बारकावे आणि त्याचं काम आणि फिनिशिंग खूप छान आहे. लाईट असताना पण ते सुंदर दिसतं आहे आणि लाईट नसताना देखील ते तेवढंच सुंदर दिसत आहे बघा, कारण त्याचं काम आणि त्याचं फिनिशिंग ज्या पद्धतीने केलेलं आहे त्यामुळे ते खूप छान असं मखर सुंदर दिसत आहे. सी तर बघितलं मंडळी, अगदी दोन मिनिटाच्या आत तुम्ही हे मखर जोडू शकता. घरी बसल्या तुमचं जर डेकोरेशन झालं नसेल तर तुम्ही हे घरी नेऊन विदिन टू मिनिट्समध्ये हे जोडू शकता आणि छान असं तुमच्या बाप्पाला यावेळेस इथून मखर घेऊन जाऊ शकता. तर कसा वाटला हा व्हिडिओ आणि कसं वाटलं हे कलेक्शन, सगळं हे इको फ्रेंडली मखर तुम्हाला आता घेता येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा. Thank you.
Chinchwad गावामध्ये जे चितळे बंधू आणि सगळ्यात फेमस हिंदुस्तान बेकरी आहे त्याच्या बाजूलाच आहे हे Omkar Arts. आणि चंदूकाका सराफपासून डाव्या साईडला म्हणजे इकडून सरळ आलं की लगेच तुम्हाला दिसेल Omkar Arts हे शॉप. बघा एकदम इझी आहे. चिंचवड गावात गेला की तुम्हाला रोडवरच हे Omkar Arts हे इको फ्रेंडली मखरचं शॉप मिळणार आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा. खूप सुंदर सुंदर आणि रेखीव मखर यांच्याकडे मिळणार आहेत आणि विशेष म्हणजे हे सगळे इको फ्रेंडली आहेत. मग अष्टविनायक थीममध्ये असू देत, म्हणजे तुम्ही यावेळेस कोणतं डेकोरेशन करताय, तुमची बाप्पाची मूर्ती केवढी आहे त्या हिशोबाने तुम्हाला इथे हे मकर सुंदर सुंदर मिळणार आहेत. बघा खूप छान असं त्याच्यावर प्रॉपर लाइटिंग केलेलं आहे आणि त्याचे कलर रंगसंगती खूप सुंदर यूज केलेले आहेत. फिनिशिंग खूप छान आहे. महालक्ष्मीचं पण बघा किती सुंदर आहे ते मखर, त्याचा प्रॉपर बेस आणि जोडायला अगदी दोन मिनटं. बघितलं तुम्ही, आपण एक जोडून सुद्धा दाखवलं की तेवढ्या छान पद्धतीने हे जोडता सुद्धा येतं आणि सायझेसमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या मिळणार आहेत. बघा हे सुद्धा मोठं आहे महालक्ष्मीचं, आत्ता आपण छोटं पाहिलं. अशा बऱ्याच व्हरायटीमध्ये अगदी दीड फुटापासून तुम्हाला पाच फुटांपर्यंत हे मखर इथे अवेलेबल होणार आहेत. लवकरात लवकर व्हिजिट करा कारण लिमिटेड स्टॉक आहे. आत्ताच आपलं डेकोरेशनची जर थीम तुमची ठरलेली नसेल किंवा ठरलेली असेल त्या हिशोबाने तुम्हाला इथून हे मखर घेता येणार आहेत आणि ते सुद्धा लाईटमध्ये मखर मिळणार आहेत. फक्त जे दीड फुटाचे आहेत त्यांनाच तुम्हाला लाईट नाही आहे, पण बाकी दोन फुटापासून तुम्हाला सगळ्या मखरांना लाईट मिळणार आहे. बघा, खूप सुंदर असं सूर्य, मोर वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, त्याच्यामध्ये गणपतींची काही नावंसुद्धा आहेत. मोरया, एकदंत, लंबोदर, किती छान बघा वेगवेगळे शेप आहेत त्या मखरचे. सुंदर असे मखर तुम्हाला हे ठेवतासुद्धा येणार आहेत परत पॅक करून आणि ट्रॅव्हलिंगसाठी एकदम बेस्ट आहेत. म्हणजे ट्रॅव्हलिंगच्या हिशोबाने त्यांनी तसं ते बनवलेलं आहे. प्रॉपर बॉक्स पॅकिंग तुम्हाला हे करून मिळणार आहे. बघा, बऱ्याच व्हरायटी आणि कलर्स खूप छान छान आहेत, डिझाईन्स छान छान आहेत, सायझेस वेगवेगळे आहेत. खूप छान आणि बघा युनिक असं हे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. राजमुद्रामध्ये तुम्हाला लहान मोठ्या दोन्ही साईज मिळणार आहे, सूर्यामध्ये मिळणार आहेत. हेच नाही तर मोरांमध्ये सुद्धा यांनी खूप छान छान अशा डिझाईन्स आणलेल्या आहेत. बघा, मस्त असं झाड आहे, बाजूला मोर आहे, याच्यामध्ये अजून एक डिझाईन आहे. बघा, अशा पद्धतीने ही सुद्धा एक डिझाईन आहे. खूप सुंदर असे मोरांमध्ये देखील तुम्हाला इथे मखर मिळणार आहेत, वेगवेगळ्या सायझेसमध्ये मिळणार आहेत. माऊलींचं तर आहेच, माऊलींचं तुम्हाला दोन डिझाईनमध्ये मिळणार आहे. अशा बऱ्याच व्हरायटी तुम्हाला इथे प्रत्यक्ष आल्यानंतर पाहायला मिळणार आहे. शॉपचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, नक्की विजिट करा. Thank you.